राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात लासलगावचे उपबाजार आवार विंचूर, इंदोर मंडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात विंचूर येथून. विंचूर येथे दोनशे चोवीस वाहनांमधून कांद्याची आवक झाली होती. पाचशे रुपयापासून एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज साईजनुसार कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये विंचूर येथे कांद्याचे भाव जवळपास आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर इंदोर मंडी येथे आज गोल्टी व छाटण तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली आहे. तर हलका गोल्टा चार चारशे पन्नास ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. सुपर गोल्टा सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांद्याचे भाव आठशे रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर कांद्याचा एक लॉट एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. इंदोर मंडी येथून माहिती येत आहे की कांद्यामध्ये उगण्याची समस्या सध्या येत आहे. तर पाहूयात बेंगलोर येथील परिस्थिती. बेंगलोर येथे छप्पन्न हजार सहाशे गोण्यांची आवक आज आली होती. यामध्ये चाळीस टक्के बेंगलोरचा जुना कांदा होता, तो एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कर्नाटकाचा जुना कांदा विकला. अनक्वालिटी कांदा दोनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील अहिल्यानगर एरियातील कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नवीन कांद्याचे वीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. यामध्ये वीस टक्के चांगला कांदा होता, ऐंशी टक्के थोडासा खराब कांदा होता. अनक्वालिटी क्वालिटी कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले. अनक्वालिटी कांदे शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा आज झालेली आहे जुन्या कांद्याच्या भावामध्ये. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.